नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. बियाणं हळद काढल्यानंतर बियाणं स्टोअर कसं करावं याचं एक अप्रतिम इथं प्रात्यक्षिक तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, बियाणाचा ढीग असा झाडाखाली टाकायचा. ही चिंचाचं झाड आहे, मस्तपैकी गार सावली आहे आणि मस्त गार सावलीमध्ये इथं यांनी खाली याच्या खाली काय टाकलं आहे, लिंबाचा पाला. याच्या खाली लिंबाचा पाला टाकला, त्याच्यावर बियाणं टाकलं आणि साईडनं पण लिंबाचा पाला लावला आणि चौकून असं मातीनं आणि शेणानं सारून घेतलं आहे. आणि याच्यात हा हवा जाण्यासाठी, हवा इनपुट आउटपुट होण्यासाठी दोन तीन जाग्यावर यांनी असे होल ठेवलेले आहेत. म्हणजे हवा इनपुट आउटपुट व्हावं, म्हणजे टेम्परेचर याच्यामध्ये ह्युमिडिटी ह्युमिडिटी निर्माण होऊ नये म्हणून होल ठेवलेले आहेत. खूप छान स्टोअर केलं. हे पहा, असं गार राहतं बियाणं. आणि असं जर बियाणं स्टोअर केलं तर तुमचं जर्मिनेशन, कंदाचं आणि शेंगाचं जे जर्मिनेशन आहे ते एक नंबर होतं. आणि याला जूनमध्ये मेच्या एंडला हे तुमचे कोमं वर येतील. कोमं जर वर आले, आयबर्ड जेवढे वर आले तेवढं तुमचं फुटवा चांगल्या होण्यास मदत होते. हे पहा, आता मे आता हे एप्रिल एंड आहे एंड आहे तर मेच्या पहिल्या हप्त्यात किंवा दुसऱ्या हप्त्यात एक नंबर आयबर्ड वर येतील आणि तुमचं बियाणं लावायला एक नंबर राहील. असं जर असेल तर जर्मिनेशन चांगलं होतं. आणि बियाण्याचं स्टोअर जर असं केलं तर बाकीचे खराब होण्याची किंवा फंगल इन्फेक्शन किंवा जमिनीच्या ह्युमिडिटीमुळे, वाफेमुळे किंवा गरमीमुळं जे बियाणं खराब होतं तसं होत नाही आहे. सर्व शेतकऱ्यांनी अशा पद्धतीने बियाणं स्टोअर करावं ही विनंती. Thank you मित्रांनो, धन्यवाद.